एक मे म्हणजेच आपला maharashtra din, कामगार दिन. तर सगळ्यांना Sundar Worldकडून, माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, सगळ्यांकडून maharashtra दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक मे म्हटल्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे रिझल्ट टाईम. आणि आज होता संविधाचा रिझल्ट. तर बाबांनी परीच्या haircutला एक बाबांनी परीच्या haircutला नाव दिलंय. कोणता कट केलाय?
शिवा.
शिवा कट. तर बाबा तिला म्हटले तू सेम.
मला ना.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Sundar World या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो ना, welcome कर सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहे ना? मी वीरा बोलते. तुम्ही व्हिडिओ बघता का आमचे?
आमचे
तर आज आहे एक मे, म्हणजेच आपला maharashtra din, कामगार दिन. तर सगळ्यांना Sundar Worldकडून, माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, सगळ्यांकडून maharashtra दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक मे म्हटल्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे रिझल्ट टाईम. आणि आज होता संविधाचा रिझल्ट. तर सकाळी संविधा स्कूलमध्ये जाऊन आली, तिचा रिझल्ट घेऊन आली आहे आणि आता आपण तिचा रिझल्ट बघूया. आणि संविधाने आज haircut पण केलाय, त्याच्याबद्दल मी सांगते. आधी तिचा आपण रिझल्ट बघूया. तर हे बघा, हा आहे संविधाचा रिझल्ट. सगळ्यामध्ये A plus A plus A plus आहे तिला. आणि खूप छान दिलंय, सगळं व्यवस्थित दिलंय सरांनी. फीडबॅक छान आहे, अभ्यास खूप छान करते, डान्सची आवड आहे, इतरांपेक्षा वेगळ्या कल्पना मांडते, असं सगळं विशेष प्रगतीमध्ये लिहिलं आहे. आणि असा ए ए प्लसमध्ये तिचा रिझल्ट आहे. आणि आज आम्ही संविधाचा haircut केला. तर haircutची अशी गोष्ट होती, पार्लरमध्ये नाही केला आहे, तिला सलोनमध्ये जाऊन आज haircut केला आहे, वीराचा आणि तिचा पण. त्यांचे बाबा घेऊन गेले होते. ॲक्च्युली इथे पार्लरमध्ये मी विचारलं होतं दोन दिवसांपूर्वी, त्या बोलल्या पण ताई की तुम्ही येऊन जा, पण मलाच वेळ नाही भेटला. आणि आज जेव्हा मी फोन केला,
मला ना मला बाबांनी
हां बाबांनी जेम्स आणले होते तुला, बरं
मला ना आठवण आता मी ना गेलो ना तो दादा मला ना तो ना मध्यमताना गेलो होते.
हां बरं.
हा.
तर मी ना त्यांना फोन केला होता, तर त्यावेळी मला काही जमलं नाही त्या बोलल्या तेव्हा. आणि आज ज्यावेळी फोन केला तर आज सग म्हणजे दोन्ही तिन्ही पार्लरवाल्यांना आजची ऑर्डर होती, त्यामुळे ते एक पण अवेलेबल नव्हतं. म्हणून मग बाबांचं खूप चालू होतं कटिंग करून घे, कारण तिचे केस खूप जास्त वाढले होते. मग आज तिला नेलं बाबांनी कटिंग करायला.
हा गिगी ना गिगी गिगी ना ना आता गिगी ना तो मग बदत होती त्यांना दादानी ना
आणि वीराचा इकडे असं केलं,
आता तर मला म्हणजे की दाबून गेली.
हां घाबरून गेली.
हा.
आणि मग त्याच्यानंतर मग असा वीराचा पण haircut केलाय.
ये बघा गिगी.
वीरा तुझा कट haircut दाखव. वीराने असे केस कापले छानपैकी, तिचे पण खूप वाढले होते खूप.
ये बघा, ये बघा.
दा दादाला सगळं माहिती असतं.
आणि उन्हाळा सुरू झाल्यामुळे काय झालं, खूप जास्त गरम व्हायचं, घाम पण खूप यायचा, मग त्याच्यामुळे haircut करून घेतला. आणि संविधाचा haircut केलाय बाबांनी. तर बाबांनी परीच्या haircut ला एक बाबांनी परीच्या haircut ला नाव दिलंय. कोणता कट केलाय?
शिवा.
शिवा कट. तर बाबा तिला म्हटले तू सेम हम्म जी मराठीवरची जी सिरियल आहे शिवा, त्याच्यातलं जे कॅरेक्टर आहे शिवाचं, तर त्याच्यासारखीच दिसतीये.
मला ना आम्ही विठू बदत.
हम्म तर त्याच्यासारखी दिसते दीदी, शिवासारखी दिसतीये ना?
हा ती बघता.
तिचे जसे हेअर आहे ना तसेच संविधाचे पण दिसत आहे.
पण थोडेसे जास्त तिचे.
गिगी ना आकी गिगी ना
तर आज मग केलाय परीने शिवा haircut, है ना.
गिगी ना आकी बदत होती ना तर इथं आता तो बघ तो दादांना आता तर मला म्हणजे
तर असाच छोटासा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला संविधाचा रिझल्ट पण दाखवायचा होता आणि परीच संविधाचं आणि परी आणि संविधा समजून घ्या, माझ्या तोंडात जास्त परीच येतं कारण की संविधा लवकर येत नाही माझ्या तोंडात. तर परीचा आणि वीराचा haircut पण तुम्हाला दाखवायचा होता. तिला कोणता कट करायचा होता तुला? बटरफ्लाय ना?
बटरफ्लाय कट करायचं.
बटरफ्लाय कट करायचा होता, पण बाबांनी तिचे केस डायरेक्ट बारीक करून टाकले. पण तरी छान दिसत आहे. तिच्या केसांना तशी खूप वाढ आहे, तर लवकर केस वाढतील तिचे.
मी ना तेव्हा ना बाण होती ना तेव्हा ना गिगी ना आता करत होती
अशी अशी करत होती.
मग
मला मी ते मग
हम्म.
मम्मी,
माझं
तर
माझ माझे केस एवढे होते, केवढे झाले?
की मोठे केस होते ना, खूप मोठे केस झाले होते तिचे. आणि उन्हामुळे काय होत होतं, खूप गरम होत होतं, घाम यायचा. तर सकाळचे सगळे कामे आटोपली, जेवणं वगैरे झालेत. परीचे पप्पा ते गेले स्कूलवर, ते काय अजून आले नाही आहे, कारण की आज मुलांचा रिझल्ट दिला, त्यानंतर बाकीचे पण खूप जास्त काम असतात शिक्षकांना डॉक्युमेंट कंप्लीट करण्याचे वगैरे. तर आज दिवसभर बहुतेक ते आज संध्याकाळीच घरी येणार आहे, कारण खूप जास्त कागदपत्र वगैरे कंप्लीट करणं, माहिती देणं खूप असतं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत येते शिक्षक म्हणून.
मम्मीने ना तिला ना इथे दात वाली.
हां. आणि आज आम्ही बघतोय फ्लाय सॉरी क्रेझी फुडी रंजिताचा आनंदाचा सोहळा हा शो टी व्हीला आता यूट्यूबला चालू आहे, तो शो बघतोय. जेवण वगैरे आटोपली आणि मस्तपैकी आता शो बघतोय.
आम्ही ना
मम्मी, तू जे बोलली ना फ्लाय, ते असे फ्लाय विथ रंजिता.
ती दुसरी जी
की आम्ही ना ना उभी बोलतोय उभी.
ती फ्लॅटला गेली.
वीराला ओवी खूप आवडते ना,
हा.
तर तेच बघतोय. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
ती
तर कसा वाटला तुम्हाला आमचा छोटासा व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा खूप छोटासा शॉर्टमध्ये व्हिडिओ होता, कारण की व्हिडिओ मी जास्त शूट करत नाही, खूप मोठा गॅप होतो आहे चॅनलवर व्हिडिओजमध्ये. त्यामुळे आता मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचे. त्यामुळे जे पण माझ्यासोबत कनेक्टेड आहे त्यांनी पुढेही कनेक्टेड राहा आणि माझे व्हिडिओ नक्की बघत राहा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या उन्हापासून आणि सगळ्यांनी मस्त राहा, छान राहा. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि यापुढे जे जे व्हिडिओ येतील ते नक्की बघा, कनेक्टेड राहा माझ्याशी. Bye bye.
Bye.
तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे सहा आणि हे स्कूलमधून आत्ताच आले आणि इकडे माझं चालू आहे दळण. दळण संपलं होतं आमचं आणि आज मी बाजरीचं दळण करते. हे बघा, गव्हाचं दळण संपलं होतं आणि आता मी इकडे बाजरीचं दळण करते. ही बाजरी आमच्या घरची आहे, घरच्या शेतातली, एकदम स्वच्छ बाजरी. माझ्या भाकरी पण खूप छान येतात.
आणि इकडे बसलेत, आत्ताच आले शाळेतून. आणि वीराची पण झोप झाली मस्त. तू पप्पाला नाव सांगणार होती ना माझं, सांगितलं का? झोपतच नव्हती ती, मग शेवटी थोडं ओरडून मामाला फोन केला, मग मामाला ओरडायला लावलं, मग झोपली. झाली झोप? तुमचा आवाज ऐकून उठली. झोपतानाच मला बोलली, पप्पाला येऊ दे तुझं नाव सांगते. सांगितलं का? मारलं थोडी, तू मला मारलं का मी तुला मारलं? पप्पाची चमची. आणि आता यावेळी मस्त अशी हवा सुटते. आणि हे आमचं घर आहे बघा. आणि मी जिथे बसली आमचं आधीचं घर आहे, जुनं घर. आणि इकडे संध्याकाळी खूप छान हवा सुटते. ती इकडे आली का? कशाला? काय बनवायचंय तुला? हम्म, कसं? असं खेळायचं नाही बाळा. चल आता मला पटकन दळण करू दे, मग चहा बनवते मी. चहा प्यायचा तुला? हम्म, मी आता दळण करते, मग आपण चहा बनवू. हं? हे बघा आता एवढे एवढं झालंय माझं दळण करून, आता एवढं बाकी आहे.
मम्मी.
तू नको आणू, तुला पण करायचं का? नको अगं, उशीर होईल मग. तू इथे बस ना माझ्याजवळ गप्पा मारत. नाही जा, तुला प्लेट घेऊन ये. गरम आहे खाली, जा पटकन. हम्म, छोटी प्लेट घेऊन ये. हा, आली का? चल ग. मी इथे बस आता. दम लागला. हम्म, करा दळण. त्याच्यात खडे का बघ. हा, तसे नाही, प्लेटमध्ये घे ना.
मम्मी, हाय मोठे मोठे टोय आता त्यांना मला मुलांनी तांदूळ कसं लागतं तर लागतं.
हम्म, हम्म हम्म चांगलं दळण करा, खडे बघ चांगले.
मम्मी मला थोडं देते.
थोडंच घ्यायचं, थोडं घे.
नाही मी थोडं देत. मम्मी मी तर थोडं देत ना, थोडं मला ताप थोडं.
हम्म. मी मोठी आहे ना, मी जास्त घेते. तू छोटी आहे ना, तू थोडं घ्यायचं.
नाही नाही.
बरं ठीक आहे, चल आता पटापट आवरू आपण. हां, तर आता माझं दळण करून झाले आणि लगेच मी ते गिरणीला पण लावून दिलं. आमच्या घरचीच गिरण आहे, घरघंटी म्हणतो त्याला आपण. तर ती आम्ही कोरोनाच्या काळामध्येच घेऊन ठेवली होती, कारण त्यावेळी दळण दळायला देणं, गिरणीमध्ये पण खूप सारे नियम वगैरे होते आणि वेळेवर दळण पण भेटत नव्हतं. त्यामुळे त्याचवेळी पप्पांनी म्हणजे सासऱ्यांनी म्हणजे सासऱ्यांनी घेऊन ठेवली होती गिरण. तर आत्ताच लावून दिले दळण आणि आता बाकीचं झाडझूड सगळे झाले, फ्रेश झाले, संध्याकाळचं स्किन केअर रुटीन झालं आणि आता मी पूजा करून घेते, तुम्हाला मी दाखवते.
आत्ताच झाली माझी पूजा आणि पूजा केल्यानंतर खूपच छान प्रसन्न वाटतं. तर आता दळण पण झालं आहे, दळण आत्ताच घेऊन आले मी आणि आता मी स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाकाला लागते, त्यानंतर जेवणं वगैरे होतील. तर असा होता आजचा दिवस एक मेचा. तर मी आता ट्राय करते की दररोज व्लॉग टाकण्याचा, छोटा का होईना पण मी डेली टाकणार आहे, कारण की खूप जास्त व्हिडिओमध्ये गॅप होत आहे, त्यामुळे जे सबस्क्रायबर आहे ते सुद्धा जास्त वेळ जास्त कनेक्ट राहत नाही आणि जर दररोज जर व्हिडिओ टाकले तर बॉन्ड पण चांगलं होतं आणि कनेक्ट पण राहतात. त्यामुळे मी ट्राय करणार आहे आता की दररोज व्हिडिओ टाकायचं. तर त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे, त्यामुळे दररोजचे व्हिडिओ नक्की बघत राहा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते सांगत राहा. व्हिडिओमध्ये काय चेंजेस करायला हवेत किंवा अजून काय कंटेंट पाहिजे ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता कमेंटद्वारे. आणि मी आता ट्राय करते दररोज व्हिडिओ टाकण्याचं, त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. त्यासाठीच आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचं एक लाईकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे मला मोटिवेशन मिळतं अजून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला, आजचा असा दिवस गेला, आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.